समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला दाखवते की आपण काल जे स्वामींचं वस्त्र बनवलेलं ते खूप सुरेख झालं, सुंदर झालं वस्त्र आणि खूप छान वाटतं स्वामींवर ते खुलूनही दिसतंय. तर तुम्हाला तेच दाखवण्यासाठी आपण आज लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे मी. तर खूप सुंदर असं स्वामींचं वस्त्र पाहू शकता. तर इथे आपण पाहणार आहोत स्वामींचं वस्त्र कसं झालं ते. काल जेव्हा आपण वस्त्राचा व्हिडिओ शेअर केला तेव्हा वस्त्र पूर्ण झालं नव्हतं. म्हटलं चला आज तुमच्याबरोबर शेअर करावा की आपलं वस्त्र कसं झालं जे आपण काल बनवलं होतं ते स्वामींचं खूप सुरेख झालं. अशी स्वामींनी सुंदर वस्त्र आपल्याकडनं बनवून घ्यावी, स्वामींची कृपा असावी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. काल आपण जे स्वामींचं वस्त्र बनवलेलं केशरी रंगाचं ते खूप सुरेख झालेलं आहे आणि स्वामींची कृपा करून घेतलं आणि माझी खूप इच्छा होती आणि ते पूर्ण झालेलं आहे आपलं स्वामींचं वस्त्र. तर पाहू शकता अशा प्रकारे हे आपण स्वामींचं वस्त्र जे आपण काल बनवलं होतं तर अशा प्रकारे हे स्वामींचं वस्त्र पूर्ण झालेलं आहे आणि खूप सुंदर दिसत आहे स्वामींना ते. तर तुम्हाला सुद्धा कसं वाटलं नक्की सांगा. तर इथे आपण खड्यांचा वापर केलेला आहे आणि साधीशी आपण किनार लावली इथे गोल्डन कलरची, अशी गोल्डन कलरची किनार लावलेली आहे आपण आणि खूप छान असं स्वामींनी आपल्याकडनं वस्त्र बनवून घेतलं. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा. अशा प्रकारे आपलं वस्त्र स्वामींचं तयार झालेलं आहे आणि कंठाटोपीसुद्धा खूप सुंदर अशी बनवून घेतली स्वामींनी. तर स्वामींची कृपा की माझ्याकडनं एवढं सुंदर वस्त्र स्वामींसाठी बरेच दिवसांनी बनवलं. तर कंठाटोपीसुद्धा खूप सुरेख झालेली आहे. तर पाहू शकता खूप छान दिसते स्वामींवरती.
तर स्वामींचं रूपसुद्धा खूप सुंदर असं खुलून आलेलं आहे पहा. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशा प्रकारे आपली स्वामींची कंठा टोपी काल जी आपण दाखवली होती ती प्लेनमध्ये होती, अगदी साधी होती. आणि स्वामींचं रूप पहा किती खुलून दिसते. आणि तुम्ही आवडल्यास स्वामींचा जय जयकार, स्वामींचा जयघोष नक्की करावा की जेणेकरून आपली स्वामी सेवा अशी होत राहील आणि स्वामींचा आपल्याला आशीर्वादसुद्धा मिळेल. आणि हम गया नहीं जिंदा है याची प्रचितीसुद्धा स्वामी पदोपदी देत असतात. तर होऊन जाऊ दे स्वामींचा गजर. श्री स्वामी समर्थ. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. तर असा माझी अशी खूप आवड आहे की स्वामींनी माझ्याकडनं खूप छान अशी वस्त्रमुकुट बनवून घ्यावे आणि माझ्याकडनं ते इतरांना सेवा म्हणून मी देणार आहे. सुरुवातीचे काही वस्त्रमुकुट मी विनाशुल्क प्रसाद म्हणून माझी खूप इच्छा आहे द्यायची आणि स्वामींना खूप अशी स्वामींनी कृपा करावी की माझ्याकडनं सुंदर असे स्वामींचे वस्त्रमुकुट व्हावे आणि मला प्रसादरूपी मठामध्ये सुद्धा मी दिलेले आहे आधी. आणि यासुद्धा माझी खूप इच्छा आहे की ज्यांना स्वामींचे वस्त्रमुकुट आवडतील त्यांनी जरूर माझ्याकडनं घ्यावे आणि माझी छोटीशी सेवा, छोटासा आनंद हा स्वामींनी द्विगुणित करावा की माझ्याकडनं खूप अशी स्वामींचे छान सुंदर असे वस्त्र तयार व्हावेत आणि स्वामींपर्यंत ते पोहोचावे एवढीच इच्छा आहे. तर होऊन जाऊ दे स्वामींचा गजर. तर कसा वाटला आपला स्वामींचा वस्त्रमुकुट नक्की सांगा. तर पाहू शकता आपली स्वामींची मूर्ती किती सुरेख दिसते आहे. अगदी व्यवस्थित बसलेला आहे स्वामींना मुकुटसुद्धा. आणि अशा प्रकारे आपली स्वामींचं वस्त्र मुकुट खूप सुरेख तयार झालं. तर नक्की सांगा तुम्ही जरा कसं झालं ते, म्हणजे मला पुढे जे काही स्वामींचे वस्त्रमुकुट मी बनवणार आहे तर त्यासाठी मला खूप छान अशी कल्पना येईल आणि कुठे चुकत असेल तर ते सुद्धा तुम्ही मला जाणवून द्या. आणि याच्यापुढे आपण स्वामींचे खूप सुंदर असे वस्त्रमुकुट बनवणार आहोत. मला सुद्धा खूप आवडला आणि स्वामी तर खूपच सुंदर दिसत आहेत ह्या वस्त्रमुकुटमध्ये. तर त्यासाठीच आपण हा व्हिडिओ केला लाईव्ह की तुम्ही मला सांगितलं तर बरं होईल की कसा दिसतो आहे. बऱ्याच दिवसांनी मी बनवला. आपला एक आनंद असतो की आपण स्वामींसाठी काहीतरी बनवूया आणि आपल्या हाताने बनवलेल्या गोष्टी जर आपण अशा उपयोगात आणल्या त्याचा एक वेगळाच आनंद होतो. तर हेच दाखवण्यासाठी मी लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे पुढच्या वेळी मला तशी सुधारणा करता येईल. तर तुम्ही सुद्धा स्वामींचं दर्शन घ्या की किती सुरेख झालेलं आहे. आपण स्वामी सेवेत आलो तर आपलं हे खूप मोठं असं भाग्य आहे की आपण स्वामी सेवेत आलो आहे आणि स्वामींचं बोलावणं आल्याशिवाय आपल्याला अक्कलकोट दर्शनसुद्धा कधी मिळत नसतं. तर स्वामींच्या कृपेनेच आपल्याला अक्कलकोटचं दर्शनसुद्धा स्वामींची कृपा असावी लागते. तर आपली आता हे माझं बरेच वस्त्रमुकुट मी आधीसुद्धा बनवले, पण त्यापेक्षा हे थोडंसं खूप सुंदर आणि खास वाटलं मला. खूप छान वाटते डिझाईन आणि कल्पनासुद्धा स्वामी आपल्याला देत असतात. कशा प्रकारे बनवावं हे आपल्याला काहीच निश्चित नसतं. स्वामीच आपल्याकडनं घडवून घेतात. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमच्या पायथ्याशी आज स्वामी पायथ्याशी आहे सारे भय व्यर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
पहिल्यांदा मला समजत नव्हतं की आपण काय डेकोरेशन करूया, म्हणजे कसं सजवूया हा वस्त्र मुकुट. पण नंतर माझ्याकडे छोटे अशा खडे होते आणि मणीसुद्धा होते, जे काही साहित्य होतं माझ्याकडे सजावटीचं, तर त्यामध्ये साध्या पद्धतीने आणि खूप सुरेख असा स्वामींचं वस्त्रमुकुट आपला तयार झाला. ही जी किनार होती, कडेची किनार, तर ही इथे आपण हे लावलेलं त्रिकोणी अशी लेस लावलेली आपण, आणि ती लेस मग इथे थोडीशी जागा दिसायची मोकळी. मग मला असं वाटलं की इथे मोकळी जागा दिसते ती काही बरोबर वाटत नाही आहे, आणि म्हणून मग मी इथे गोल्डनची एक थ्रेड होती माझ्याकडे अशी दोरी, ती आपण इथे लावून घेतली. तर कशी वाटते कंठा टोपी आपली. आणि हे जे आहे ना कळीसारखा, म्हणजे मोगऱ्याची कळी ज्याप्रमाणे असते ना त्याप्रमाणे हे आपण बनवले. तर इथे थोडीशी चूक अशी झाली की हे जे कळ्या आहेत त्या इथे वर लावायच्या होत्या आपल्याला, आणि त्या चुकून मी आतमध्ये लावल्या गेल्या. तर ह्या पुढच्या वेळी आपल्याला असं सुंदर स्वामींची जी काही आपण बनवणार आहोत तर त्यासाठी <clears throat> लक्ष ठेवण्याची गोष्ट ही की ह्या ज्या कळ्या आपण इथे बनवून लावलेल्या आहेत तर त्या आपल्याला इथे न लावता, आतून न लावता आपल्याला ह्या अशा वरून लावायच्या आहेत. आणि त्याचप्रमाणे हा जो मुकुट आपण बनवला तो सुद्धा मी दाखवते तुम्हाला कसा झालेला आहे. खूप सुरेख झाला मुकुट सुद्धा पाहू शकता. आणि ही जी फुलं आहे आपण बनवलेली ही 4 फुलं आहेत. तर अशाच प्रकारे इथे सुद्धा एक फूल आलं पाहिजे की जेणेकरून मागच्या बाजूला पण खूप सुंदर अशी डिझाईन तयार होईल. ही जी 4 फुलं आपण बनवली ती पुढच्या बाजूने व्यवस्थित आहे. तर इथे सुद्धा आपल्याला एखादं फूल बनवायचं आहे की खूप सुंदर वाटेल मग मागून सुद्धा. आणि ते वेलक्रो पट्टी जी असते का ती लावायची आहे. तर कसे वाटला स्वामींचं वस्त्र? काल आपण प्लेनमध्ये दाखवलेलं आणि आता आपण अशा प्रकारे स्वामींना हे वस्त्र आपलं तयार झालेलं आहे. थोडंसं मोठं हवं होतं म्हणजे ते व्यवस्थित बसलं असतं. अशा प्रकारे आपण हे स्वामींचं वस्त्र बनवून आपलं पूर्ण झालेलं आहे.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Maharaj Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri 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 Swami Samarth Maharaj की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.